राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते अॅडव्होकेट राजूजी साबळे यांनी वक्तव्य करत असताना आमचे नेते युवासेना महाराष्ट्राचे कार्यकारिणी सदस्य विकास शेख गोगावले यांची राजकीय उंची मोजण्याचा प्रयत्न केला आहे एखादी ग्रामपंचायत निवडणूक तरी जिंकून दाखवावी असं आव्हान त्यांनी विकास गोगावले यांना दिलं आहे त्यांनी अशा प्रकारचं आव्हान देणं हे हस्त्यास्पद आहे कारण विकास शेख गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शेकडो ग्रामपंचायत सदस्य अनेक सरपंच अनेक पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य निवडून येतात आणि त्यांना अशा प्रकारचं आव्हान देणं हे केवळ हास्यास्पद आहे तर विकास गोवाल यांनी ठरवलं असतं तर दहा वर्षापूर्वीच ते त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य झाले असते सभापती झाले असते पण त्यांनी कोणताही पदाचा वा सत्तेचा मोह न बाळगता पक्षासाठी काम करणं त्यांनी पसंत केलं आणि गेल्या सतरा अठरा वर्षापासून शिवसेना आणि युवासेनेच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी पक्ष बळकटीसाठी ते प्रामाणिकपणे काम करत आहेत आणि याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आपण पाहिलं तर गेल्या जिल्हा परिषद निवडणुका असतील पंचायत समिती निवडणूक असतील पैकीच्या पैकी जिल्हा परिषद सदस्य आणि पैकीच्या पैकी पंचायत समिती सदस्य हे शिवसेनेचे निवडून आले महाड मांडगाव पोलादपूर तिन्ही तालुक्यावरती सभापती हे शिवसेनेचे निवडून आले आणि त्याच्यामध्ये सिंहाचा आणि मोलाचा वाटा हा विकासशील गोगावले यांचा राहिला आहे याची कदाचित त्यांना कल्पना नसेल मागील ज्या दोन विधानसभा निवडणुका झाल्या इतकंच नाही तर जी लोकसभा निवडणूक झाली त्या यशामध्ये सुद्धा विकास शेठ गोगावले यांच्या नेतृत्वाचा मोलाचा वाटा राहिलेला आहे एवढंच नाही तर खासदार तटकरे साहेब हे वारंवार त्या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला विकास शेठ गोगावले यांना फोन करत होते कारण त्यांची राजकीय उंची काय ही तटकरे साहेबांना देखील माहिती होती आणि माहीत आहे म्हणूनच विकास शेठ गोगावले यांच्यावर किती टीका टिप्पणी करण्याचा यांनी प्रयत्न केला तरी आगामी घोडा मैदान हा दूर नाही येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये जनताच कोणाची उंची किती याचा फैसला करणार आहे त्यामुळे आम्हाला जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर आता एक स्वराजर सिंगची डिजिटल वृत्तवाहिनी स्वराज लाईव्ह